माझं आपल्या माध्यमातून बुलढाणेकरांना आव्हान आहे की बुलढाणा शहरातल्या नवीन पाईपलाईनचं काम जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. एक तारखेपासून बुलढाणा शहरातल्या पाच झोनपैकी चार झोनची टेस्टिंग सुरू होणार आहे. जे जुने कनेक्शन आपल्या नागरिकांचे आहे ते जुने कनेक्शन बंद करून नवीन पाईपलाईन प्रत्येक नागरिकांनी कनेक्शन घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन पाईपलाईनद्वारे त्यांना प्रेशरनी पाणी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि आजपासून म्हणजे तीन महिन्यांनी एकतीस मार्च च्या जवळपास आपण दररोज बुलढाण्याच्या लोकांना पाणी या ठिकाणी देणार आहोत, जे पाणी भविष्यामध्ये कधीही बंद पडणार नाही. जोपर्यंत पाच पन्नास वर्ष आहे तोपर्यंत हे पाणी कधी बंद पडणार नाही, कारण खडकपूर्णाचं पाणी देखील महिन्याभरात आपल्या डॅममध्ये येतं. डोंगरखंडाला एक नवीन डॅमची निर्मिती आपण करत आहोत, पण आहे त्या व्यवस्थेवर आता बुलढाणेकरांना तीन महिन्याच्या आत दररोज पाणी त्या ठिकाणी मिळेल. म्हणून नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आपले जुने कनेक्शन पाईपलाईनचे हे नवीन पाईपलाईन करण्यास. झोनपैकी एक तुमचा मुस्लिम एरियातलं टेस्टिंग बाकी आहे, कारण तिकडे काम करायला खूप अवघड जात आहे, अतिक्रमण आहे, लोक ऐकत नाही. त्याच्यामुळे हे चार झोनचं टेस्टिंग एक तारखेपासून स्टार्ट होणार आहे आणि महिन्याभरात ते पण होईल.